अगोदर मराठी दिनाच्या सगळ्या जणांना खूप खूप शुभेच्छा आज मी मावळ ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे क्लस्टर या नात्याने मावळ रायगड आणि सिंधुदुर्ग हे तीन मतदारसंघ सध्या माझ्याकडं आहेत आणि आज पहिली मिटिंग मावळ या मतदारसंघामध्ये मी घेतली नक्कीच अब्की बार चारस पार फिर एक बार मोदी सरकार हा नारा पूर्ण महाराष्ट्रामध्ये घुमतो त्यातल्या त्यात मावळ रायगड आणि सिंधुदुर्ग हे तिन्ही मतदारसंघ यावेळी एन डी एच्या चारशेमध्ये असणार याची मला खात्री है, है माला है। आम्दार, आम्दार, या आहे ह्याचा मला विश्वास आहे माझ्याबरोबर आमचे सगळे आमदार माझे आमदार पार्टीचे सगळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने रात्रीपासून मी या ठिकाणी आहे सगळ्यांचं काम मी बघितलं रिव्ह्यू मी घेतला आणि विशेष करून मावळ या मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचं वच वर्च, वर्चस्व आहे एन डी एचं वर्चस्व आहे आणि या ठिकाणच्या महाआघाडीचंही वर्चस्व आहे त्यामुळे निश्चितच या ठिकाणी आम्ही मावळ हा वर मतदारसंघ मोठ्या जे दोन लाख मतांनी जिंकू त्याची मी खात्री आणि विश्वास देतो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यावरती आणि लोकांवरती माझा विश्वास आहे सगळ्या जणांना परत एकदा मान्य मोदीजींचं नेतृत्व केंद्रामध्ये पाहिजे आहे आणि प महाराष्ट्रामध्ये सुद्धा डबल इंजिन सरकारचा विकास सगळ्यांनी बघितलेला आहे साहजिक आहे की मावळचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीसाठीच मागणी करणार आहेत पण सगळ्यांचा प म्हणजे एक होतं की भारतीय जनता पार्टी मिळाला आणि नाही मिळाला तरीही एन डी एला निवडून द्यायचा ठाम विश्वास हा सगळ्या कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे आणि नक्कीचरित्या जर भारतीय जनता पार्टी मिळाला आणि नाही मिळाला एन डी एच्या आघाडीसाठी सुद्धा मिळाला तरीही भारतीय जनता पार्टीचे पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये म्हणजे एन डी एच्या चारशे पारमध्ये मावळ हा मतदारसंघ असेल याचा मी विश्वास देतो मी माझा रिपोर्ट जो सबमिट करणार आहे तो वरिष्ठांना व्यवस्थितरित्या करू मावळच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही पण नक्कीच या ठिकाणी एन डी एच्या चारशे पारमध्ये हा सीट असेल थँक्यू करता सदोदित हेच बनणार पण एनडीए मध्ये दे हा सीट असेल याचा मी विश्वास देतो